पुलगावपासून चार किलोमीटरवर असलेल्या तेजस्वी सोलर एनर्जी मागासवर्गीय महिला औद्योगिक कोऑपरेटिव्ह सोसायटीचा सोलर पॉवर एनर्जीचे पार्ट बनविणाऱ्या कंपनीचे उद्घाटन वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री सुनील केदार यांच्या हस्ते माजी मंत्री व आमदार रणजित कांबळे आणि खासदार रामदास तडस यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. पूर्ण प्रकल्प हा महिलाद्वारे संचलित होणार असून या माध्यमातून महिला सशक्तीकरणाला यश येईल व या परिसरातील बहुतेक महिला प्रशिक्षित होऊन त्यांची आर्थिक बाजू सुदृढ होण्यासाठी मदत होईल, असे उद्गार पालकमंत्री सुनील केदार यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाला जिल्हाधिकारी विवेक भीमानवर, जिल्हा परिषद अध्यक्ष गाखरे, सी ओ सचिन ओमसे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालय व समाज कल्याण आयुक्तालय, उमेद महाराष्ट्र, राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान आणि जिल्हा ग्रामीण यंत्रणा जिल्हा परिषद वर्धा विभागद्वारे आणि जिल्हा ग्रामीण यंत्रणा जिल्हा परिषद वर्धा विभागद्वारे पुरस्कृत हा उपक्रम महाराष्ट्रामधील एकमेव व भारतमध्ये दुसऱ्या नंबरचा आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.